नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नगर रचना गट ड याची गुणवत्ता यादी केव्हा लागेल हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, नगर रचना गट ड याची एक महिन्यापूर्वी फायनल रिस्पॉन्स शीट जे आहे ते आउट झालेली होती. त्यानंतर त्यांनी एक नवीन प्रसिद्ध पत्रक जे आहे ते जाहीर केलं होतं. त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये त्यांनी व्हॅलिड ऑब्जेक्शन हे सांगितले होते. माझ्या अंदाजानुसार नगर रचना गट ड याची जे मेरिट लिस्ट आहे, गुणवत्ता यादी, ही पंधरा फेब्रुवारीपर्यंत जाहीर केली जाईल. गुणवत्ता यादीमध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर जो आहे तो चेक करता येईल. गुणवत्ता यादी जाहीर केल्यानंतर तुमची सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केल्यानंतर तुम्हाला एका आठवड्याच्या आत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावल्या जाईल. त्यामुळे तुम्ही तुमचे कागदपत्र जे आहे ते तयार करून ठेवा. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जास्त वेळ मिळणार नाही. त्यामुळे तुमचे डॉक्युमेंट तुम्ही तयार करून ठेवा. तुम्हाला फायनल रिस्पॉन्स शीटमध्ये किती मार्क्स आहेत, तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नगर रचना गट ड याच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.